आपल्यापैकी बहुतेकांना इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंगची आज स्थापना होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये एका आगळ्या वेगळ्या इन्स्ट्रुमेंट, दुर्गांचं अभ्यास, त्यानिमित्ताने निसर्गाचं संवर्धन अशा अनेक विषयांवरती काम केलं. सर्वांसाठी असं सांगण्याचाच एक प्रयत्न केला. या गिरीप्रेमी होती ही ज्यांनी केली, पंचवीस वर्षाचे अथक माउंटेनिअरिंगच्या काम छत्रपती सन्मानाने पुरस्कारित करण्यात आलं. वीस डिसेंबरला गुरु महात्म्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यांना मी विनंती करणार आहे की गिरीप्रेमी आणि गार्डियन या दोन्ही संस्थांचे हे जे एक
आजचा खरंच आमच्या इन्स्टिट्यूटच्या इतिहास या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खूप मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, कारण आपल्या सगळ्यांच्या अनेक जण गिर्यारोहण करतायत आणि हे गिर्यारोहण करत असताना सगळ्यांना वाटतंय की या क्रीडा प्रकाराचं तंत्र असं शिक्षण देणारे ज्या काही इन्स्टिट्यूट आहेत त्या सगळ्या उत्तर भारतामध्ये आहेत, मनाली, दार्जिलिंग, उत्तरकाशी या ठिकाणी. आपल्याकडे एवढी प्रचंड सह्याद्रीची रांग आहे, यामध्ये अशी व्यवस्था निर्माण व्हावी झाला आणि त्यातून एक वेगळं नातं डेव्हलप झालं. आणि ज्यावेळेस आम्ही मनीषजींना सांगितलं की अशी व्यवस्था आम्हाला उभी करायची आहे, त्यांनी तात्काळ याला मान्यता दिली आणि ही इन्स्टिट्यूट साकार होती आहे. तुम्हाला सगळ्यांना मला सांगायला खूप आनंद होतो आहे की
आगळं वेगळं माउंटेनिअरिंगशी निगडीत असलेलं स्मृतिचिन्ह यांनी हा जीवनगौरव पुरस्कार सन्मानित त्यांना केलं जात आहे. वाचन झालं तेही त्यांना दिलं जात आहे. जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि आगळं वेगळं निर्माण केलेलं हे गिरीप्रेमी सन्मानचिन्ह आणि मानपत्र आणि पंचवीस हजार रुपयांचा धनादेश.